नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की त्या आर्किटेक्चर अनुष्काला भेटण्यासाठी अहिल्यादेवी थेट एक्झिबिशनला पोचतात. अनुष्का एक्झिबिशनला येणार असल्याची खबर अहिल्यादेवींना लागलेली असते. एक्झिबिशनमध्ये गेल्यानंतर आर्किटेक्चर अनुष्काची देखील तिथे हटके एंट्री होते. त्यानंतर ओकेशनला सुरुवात होते. 100 वर्ष जुन्या चित्राचा लिलाव सुरू होतो. यावेळेला अहिल्यादेवी व अनुष्का यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळते. मात्र अहिल्यादेवी एका पॉईंटला थांबतात आणि ते चित्र अनुष्का खरेदी करते. 1 करोड 25 लाख हा व्यवहार होतो. त्यानंतर सगळेच जण अनुष्काचं कौतुक करतात. तेव्हा अहिल्यादेवी म्हणतात की व्यवसायात कुठे थांबायचं हे वेळीच कळलं पाहिजे. हा सौदा तुला खूपच महागात पडला. त्यानंतर अनुष्का स्टेजवर जाते आणि अहिल्यादेवींना स्टेजवर बोलवून घेते. तिचा अपमान होईल म्हणून अहिल्यादेवी स्टेजवर जातात. त्यानंतर अनुष्का सांगते की कुठे थांबायचं हे सुद्धा मला माहीत आहे, कारण मी तुमचा आदर्श घेऊन व्यवसायात पदार्पण केलं आहे. तुम्ही माझं रोल मॉडेल आहात. आजपर्यंत मी तुमचा बराच अभ्यास केलेला आहे. मला हे चित्र कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही रकमेला विकत घ्यायचं होतं. मग त्यासाठी मला कितीही किंमत मोजावी लागली असती तरी चाललं असतं. यानंतर अनुष्का सांगते की हे चित्र मी कॅन्सरग्रस्त काही रुग्णांच्या संस्थेला देणार आहे, त्यामुळे हे चित्र मला विकत घेणं महत्त्वाचं वाटलं. पैशापेक्षा कधीकधी माणसाचा जीवही महत्त्वाचा असतो. अनुष्काचं हे सारं बोलणं अहिल्यादेवींना भारावून टाकतं. अहिल्यादेवी खूपच भारावून जातात आणि तिच्यावर इम्प्रेस होतात. त्यानंतर घरी आल्यानंतर सगळेजण अनुष्काबद्दल श्रीकांतला सांगत असतात. तेव्हा अहिल्यादेवी अनुष्काचं भरभरून कौतुक करतात. यानंतर आदित्यही अनुष्काचं कौतुक करताना दिसतो. तेव्हा दामिनी मध्येच म्हणते की तुला अनुष्का आवडली आहे का, आपण पुढची बोलणी करायची का? यावर सगळेजण आदित्यला चिडवू लागतात. अहिल्यादेवी आदित्यला चिडवू लागतात. तितक्यात पारू तिथे येते. तेव्हा श्रीकांत पारूला अनुष्काबद्दल सांगतो. हे ऐकून पारू खूप नाराज होते. मालिकेच्या पुढच्या भागात आता सावित्री पारूला सांगते की आदित्य बाबांना त्या कार्यक्रमाला एक मुलगी आवडली आहे आणि आता त्यांचं लग्न देखील होईल. मग तू या मंगळसूत्राचं काय करणार आहेस, काढून टाकणार आहेस का, असं विचारताच पारूच्या डोळ्यात पाणी येतं. पारू ही लढाई कशी लढेल हे सारं पाहणं मालिकेत रंजक ठरेल.